हॅलो, नमस्ते सर्वांना. आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून खूप छान अशी 4-5 डिश तयार होणारी कडा प्रसाद रेसिपी पाहणार आहोत. खूप छान रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर सगळ्यात अगोदर गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तूप घातलेलं आहे. तूप जर नसेल तर गोडं तेल वापरलं तरीही चालतं. थोडंसं गरम झालं की त्यामध्ये एक वाटीभर गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता पिठाचं प्रमाण तुम्हाला प्रसाद किती बनवायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. गॅसची फ्लेम कमी ठेवून पीठ भाजून घ्यायचे. बऱ्याचदा आपल्याकडे पूजा वगैरे असली ना की सारखा सारखा नैवेद्यासाठी शिरा करायला बोर वाटतं आपणाला, त्यामुळे अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. आणि मला खात्री आहे आजची रेसिपी तुम्हाला सर्वांना खरंच खूप आवडेल आणि खायला म्हणाल ना एवढी अप्रतिम लागते. मी गणपती बाप्पांसाठी आज ही रेसिपी बनवते आणि खरं सांगू का, माझ्या सासऱ्यांना तर एवढी रेसिपी आवडली ना, खरंच खूप खूप टेस्टी लागते. त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा तरी नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा. थोडासा लालसर कलर येईपर्यंत पीठ भाजून घ्यायचे आणि यामध्ये बघा अधूनमधून गुठळ्या झाल्यासारखं होतं, मग एखादा असा झाऱ्या वगैरे घ्यायचा आणि त्याने गुठळ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या. सुरुवातीला पाव वाटीच तूप वापरलं होतं आणि वरून थोडं थोडंसं तूप घालून व्यवस्थित चांगलं हे भाजून घ्यायचे. तर मला यासाठी अर्धी वाटी तूप लागलेलं आहे. तर याचा कलर बघा जरासा चेंज झाला आहे, थोडासा लालसर कलर आलेला आहे. अजून पीठ हे भाजून घ्यायचं आहे. बेसन पिठाचे लाडू बनवताना आपण कशा पद्धतीने पीठ भाजतो तशा पद्धतीने हे पीठ भाजून घ्यायचे. फ्रेंड्स, नेहमीच माझा छोटासा प्रयत्न असतो, मला ज्या काही नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज येतात त्या तुमच्याबरोबर शेअर करायला मला आवडतं. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जेव्हा तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब कराल तेव्हा ऑल ऑप्शन येईल, त्यावरती सुद्धा प्रेस करा आणि तिथे पुढे तुम्हाला घंटीसारखं बटन दिसेल, त्यावरती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. माझी कोणतीच रेसिपी मिस होणार नाही. तर पिठाला बघा चांगला लालसर कलर येईपर्यंत हे मी भाजून घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी हे असंच एका साईडला ठेवायचं आहे आणि गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी इथे मी 2 वाट्या पाणी घालते.
तर आता तुम्हाला वाटलं असेल की पाक वगैरे बनवायचं का काय, तर पाक वगैरे बनवण्याची काही झंझट नाही आहे. पुढे व्हिडिओमध्ये पाहिलंच तुम्ही. हा प्रसाद मी साखरेपासून न बनवता गुळापासून बनवते. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी गुळ असा फोडून घेतलेला आहे बघा. म्हणजे गूळ फोडल्यानंतर अर्धी वाटी झाला पाहिजे अशा पद्धतीने, म्हणजे अगदी योग्य प्रमाण होतं. आता याला फक्त एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे आपला गूळ पण चांगला वितळला जाईल. आणि गूळ वितळेपर्यंत असं एखाद्या चमच्याने किंवा झाऱ्याने वगैरे व्यवस्थित छान असं हे मिक्स करत राहायचे. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी सहज कोणीही बनवेल एवढी सोपी आहे. व्यवस्थित छान असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये हे जे गव्हाचं पीठ आपण भाजून घेतलं आहे त्यामध्ये अर्धा चमचा मी विलायची पूड घातली आणि अर्धा चमचा इथे जायफळ पूड किंवा सुंठ पावडर काही पण तुम्ही वापरू शकता. खूप छान असा स्वाद येतो. पुन्हा एकदा व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घेतले आणि गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवायची. आणि त्यानंतर हे जे तयार केलेलं आपण गुळाचं गुळवणी आहे ते यामध्ये घालायचे. थोडं थोडंसं मिक्स करतच व्यवस्थित यामध्ये घालायचं आहे. आणि बघा, मी पाण्याचं प्रमाण सांगितलेलं 2 वाट्या अगदी योग्य प्रमाण झाले. आता इथे तुम्हाला असं वाटलं असेल की खूप पातळ झाले मिश्रण, तर पुढे पाहालच तुम्ही अगदी व्यवस्थित होतं ते. मंद आचेवरती चांगलं हे परतून घ्यायचे आणि यामध्ये सुद्धा थोड्याशा गुठळ्या झाल्यासारख्या वाटत आहेत, त्यामुळे व्यवस्थित गुठळ्या पुन्हा एकदा झाऱ्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचे. रेसिपी काही अजून संपलेली नाही बरं का, बरेचसे रेसिपी बाकी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. खरं सांगू का, या रेसिपीसाठी ना तूप जरासं जास्तच लागतं. तूप नसेल तर तेल थोडं जास्त वापरा. तर याला बघा घट्टपणा यायला लागलाय. अजून महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे. त्या अगोदर व्यवस्थित चांगलं हे मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे खूप छान असा घट्टपणा पण येईल याला. एखाद्या दिवशी ना चपाती भाजी खायचा कंटाळा आला ना, अशा पद्धतीची रेसिपी बनवत असते आणि आम्ही सगळेजणच आवडीने खातो, खूप टेस्टी लागते. व्यवस्थित चांगलं हे मिक्स केल्यानंतर अजून थोडंसं तूप यामध्ये मी घालते.
इथे बघा तुम्हाला दिसत असेल कढईला पीठ अजिबात चिटकत नाही आहे. म्हणजे पीठ जेव्हा असं कढई सोडायला लागलं ना की ओळखायचं व्यवस्थित चांगलं ते शिजलेलं आहे म्हणून. पुन्हा एकदा चांगलं मी मिक्स करून घेते आणि हे सगळं करत असताना गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची. तर आता मगाशी म्हटलं होतं महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे आणि तो म्हणजे तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे तुम्ही वापरू शकता. तर बदाम आणि काजूचे बारीक असे मी काप केलेले आहेत ते यामध्ये घालते. अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस एकदम म्हणजे एकदम कमी करायचा. फक्त एखादा मिनिटभर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेमुळे पीठ छान असं वाफवून तयार होतं आणि मस्त असा आपला हा गव्हाच्या पिठाचा शिरा म्हणू शकतो किंवा याला कडा प्रसाद नाव आहे. फुलून छान असा फुगल्यासारखा दिसतो पहा. या अगोदरसुद्धा गणपती बाप्पांसाठी अगदी झटपट होणारी मोदकाची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. पाहिली नसेल तर नक्की पहा, तीसुद्धा तुम्हाला खरंच खूप आवडेल. मस्त अशी गरमागरम कडा प्रसाद रेसिपी आपली तयार आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.